नमस्कार. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीबाबत मुख्यमंत्री फडणवीसांचे भाष्य. नेमकं काय म्हणाले पुढीलप्रमाणे. राज्याच्या राजकारणात सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांमध्ये युती होणार असल्याची चर्चा. यावर मुख्यमंत्री Devendra Fadnvis आंनी भाष्य केले आहे. त्यांनी काय म्हटलं ते जाणून घेऊयात. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात युती होणार असल्याची चर्चा आहे. यावर राजकीय नेते प्रतिक्रिया देत आहेत. दोन्ही पक्षांकडून या युतीचे संकेत मिळाले आहेत. अशातच आता Devendra Fadnvis यांनी यावर भाष्य केले आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री Devendra Fadnvis यांना पत्रकारांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याबाबत प्रश्न विचारला. यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की, मी आत्ताच यावर प्रतिक्रिया देणार नाही. ठाकरे बंधूंच्या युतीवर मी योग्य वेळी बोलेन. कारण या दोघांच्या युतीशी माझा काही संबंध नाही. त्यामुळे माझ्या राजकीय अनुभवावरून मी योग्य वेळी बोलेल. उद्धव ठाकरेंचं सूचक विधान. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीबाबत बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की, बघू, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. मनसे ठाकरे गटाच्या युतीवर तुम्ही काय संदेश द्याल? यावर प्रश्नाला उत्तर देताना उद्धव ठाकरे म्हणाले की, संदेश कशाला? मी बातमीच देईन तुम्हाला. शिवसैनिकांच्या मनात संभ्रम नाही. त्यांचेही सैनिक आमच्या संपर्कात आहेत. दोन्ही सैनिकांमध्ये संभ्रम नाही. आम्ही जी बातमी द्यायची ती देऊ. Sanjay राऊतांकडूनही युतीचे संकेत. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीबाबत बोलताना खासदार Sanjay Raut यांनी म्हटले की, राज ठाकरे यांचे घर आमच्यासाठी दुसरेच घर आहे. आम्ही युतीबाबत सकारात्मक आहोत. म्हणून खालील कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळे कार्यकर्त्यांचे मनोबल वाढले आहे. आम्ही सकारात्मक आहोत. राज ठाकरे सकारात्मक आहेत. त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत. उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत, अशी माहितीही Sanjay Raut यांनी दिली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.